नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पळसाच्या पानाचे आयुर्वेदिक महत्त्व सांगणार आहे. पळसाचे पानं आपल्याला माहिती आहे की पूर्वी एक जुनी म्हण आहे, ती अजूनही म्हणतो, पळसाला पाने तीनच, म्हणजे त्याला पानं तीनच असतात. बघू शकता तुम्ही या फांदीला हे एक, हे दोन आणि हे एक, तीन पान आहे. मधलं पान हे जरा मोठ्या आकाराचं असतं आणि साईडची पानं वेगळ्या आकाराची असतात. तर पळस हा सगळ्यांना माहिती आहे, पळसाला पाने तीनच असतात. तर ह्या पळसाच्या पानांचा पूर्वी खूप चांगला उपयोग केला जायचा. आता ती प्रथा खूप कमी होत गेलेली आहे किंवा आपल्याला दिसतच नाही ते. पळसाच्या पानांच्या पत्रावळ्या केल्या जायच्या लग्न कार्यालयामध्ये. आपल्याला पत्रावळीमध्ये म्हणजे पळसाच्या पानांच्या पत्रावळीवर आपल्याला जेवणाला जेवण मिळायचं किंवा त्या जेवणाच्या लग्न कार्याला ते वापरल्या जायच्या. परंतु आता प्लास्टिकने त्याचं रूप धारण केलेलं आहे किंवा प्लास्टिक वापरात येतं आणि ते खूप हानिकारक आहे किंवा कागदी प्लेट्स असतात किंवा कागदी ताटं असतात. तर असे न करता तुम्ही ही जी पूर्वीची जुनी प्रथा आहे ती मोडत चाललेली आहे, तर तिला कायमस्वरूपी ती जागी ठेवा किंवा तिला लोप पावू देऊ नका. तर यासाठी मी एक व्हिडिओ बनवत आहे. तर हे पळसाचं पान आहे, ह्या पळसाच्या पानावर जेवल्याने खूप चांगले फायदे होतात. पळसाच्या पानामध्ये खूप चांगले आयुर्वेदिक घटक आहेत. जर आपण ह्या पानावर जेवलं तर आपले जे बारीक सारीक आजार आहे किंवा दुखणं आहे किंवा संधिवात आहे हे नाहीसं होतं. कारण पूर्वी ह्या पानांवर जेवलं जायचं, घरच्या घरी पत्रावळ्या रोजच्या रोज बनवल्या जायच्या आणि त्यावर जेवलं जायचं. त्यामुळे यामधले जे काही आयुर्वेदिक घटक असायचे ह्या पानातले ते शरीरात ॲटोमॅटिक आपल्या शरीरात जात असायचे आणि त्यामुळे कुठलेही आजार असे होत नसत, दुर्मिळ आजार की जे आपल्याला वारंवार होत असतात, दुखण्याचे किंवा पायाला मुंग्या येणे, थकवा येणे, रोगप्रतिकारशक्ती कमी होणे, हे ह्यामुळे होत असतात. तर हे असे आजार, बारीक सारीक आजार आपण त्यासाठी ॲलोपॅथीच्या गोळ्या घेत असतो. तर त्यासाठी तुमच्या परिसरात जर कुठे पळसाचं पान असेल तर त्याचा नक्की उपयोग करा. मी माझ्या घराच्या समोरच एक झाड आहे, मी त्याला चांगलं पाणी पण घालते आणि ते झाड मी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण मला त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे होईल. तर सहजच डोक्यात आलं की आपण हा व्हिडिओ करावा आणि तुम्हालाही त्याची माहिती शेअर करावी म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. आणि मी माझ्यासाठी तरी मी ते पानं तोडून आणते आणि त्यात मला ज्याप्रमाणे खाता येईल त्याप्रमाणे, जसं खाता येईल त्याप्रमाणे खाते. हे एक सुंदर छोटंसं असं मधलं एक पान आहे, त्यावर तुम्ही पोहे खाऊ शकता, छोटीशी भाजी पोळी, एक थोडी भाजी आणि पोळी घेऊनही खाऊ शकतात. असं काही नाही की तुम्ही पत्रावळीच बनवू शकता. तर मी सुंदर अशी पत्रावळी बनवलेली आहे की आपल्याकडे खराट्याच्या काड्या असतात किंवा अगरबत्तीच्या काड्या असतात, तर त्या काड्यांचे तुकडे करून तुम्ही हे कसं मध्ये पान जोडून आजूबाजूला अशी 4-5 पानं जोडूनही तुम्ही छोटीशी अशी जेवणाची पत्रावळी बघा, अशी सुंदर अशी मोठी पत्रावळी तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने खाऊ शकतात किंवा तुम्ही सिंगल एका पानावरही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे पळसाच्या पानाचा जेवणामध्ये उपयोग करा आणि आपले बरेचसे आजार नाहीसे करा की जे आपले बारीक सारीक आजार आहे, दुखणे आहे, त्यासाठी आपण गोळ्या घेत असतो, तर ते आपले कमी करा. तर अशा प्रकारे पळसाच्या पानाचा उपयोग आहे. त्यानंतर पळसाच्या फुलांचे देखील उपयोग आहेत.
केळीच्या पानाचे देखील आहे. जसं आपण म्हणतो केळीचं पान आणि त्याला जेवणाचा मान असं जे म्हटलं जातं, तर पुढील येणाऱ्या व्हिडिओत केळीच्या पानाचे महत्त्व सांगणार आहे. असेच व्हिडिओ पाहत राहा.